ओम साईराम नाताळच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि शिर्डीमध्ये शिर्डी महोत्सव सुद्धा पंचवीस डिसेंबरपासून सुरू झालेला आहे मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत पंचवीस चोवीस डिसेंबरपासून जवळपास दररोज जे आहेत ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे बाबांच्या सानिध्यात करावी म्हणून लाखो साईभक्त जे आहेत ते एकतीस डिसेंबरला बाबांच्या दर्शनासाठी येत असतात यावर्षी जवळपास अडीच ते तीन लाख भाविक जे आहेत एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी या दिवशी शिर्डीमध्ये बाबांच्या दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे त्यादृष्टीने सर्व नियोजन जे आहे ते साईबाबा संस्थांनी करण्यात आलेले आहेत पोलीस प्रशासनाच्या वतीने सुद्धा जे आहे भक्तांचं दर्शन सुलभ रीतीने व्हावं हो, कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जवळपास दीड हजारच्या दरम्यान अतिरिक्त पोलीस सुद्धा जे आहेत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत भक्तांची राहण्याची व्यवस्था जी आहे संस्थांची स्वतःची व्यवस्था आहे परंतु अतिरिक्त राहण्यासाठीची सुद्धा जी आहे ती व्यवस्था करण्यात आलेली आहे दर्शनानंतर बुंदी प्रसाथ, प्रसाथ, प्रसाद लाडू प्रसाद त्याचप्रमाणे प्रसादालयामध्ये भोजनाची व्यवस्था जी आहे प्रसाद घेण्यासाठी जी सर्व तयारी जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे या कालावधीमध्ये जे आहे ते वेगवेगळे बाबांच्या जीवनावर आधारित जे ते वेगवेगळी भजन भजन त्याचप्रमाणे भक्तिगीतं जे आहेत ते सा, सादर करण्यात येतील वेगवेगळे कल्चरल प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलेलं आहे तर सर्व साईभक्तांना या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण या ठिकाणी आहो बाबांचे दर्शन घ्यावे बाबांचे आशीर्वाद आपण प्राप्त करावे एकतीस डिसेंबरला मोठ्या प्रमाणावर साई भक्तांची गर्दी होणार असल्यामुळे साई मंदिर साथी, साथी आ, आ, जे आहे रात्रभर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं राहणार आहे मागच्या वर्षी मी मंदिरामध्ये होते मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली होती तशी गर्दी यावेळी होऊ नये आणि जे मंदिरामध्ये आहे त्यांचं दर्शन व्यवस्थितरित्या हो, व्हावं यासाठीची व्यवस्था करण्यासाठी सूचित केलेलं आहे आम्ही नियोजन करून ती गर्दी त्या दिवशीची जी, जी, जी आहे ती व्यवस्थितरित्या आणि कोणालाही दाटीमध्ये रेटारेटी त्या ठिकाणी होणार नाही यासाठीच आम्ही नियोजन करणार आहे रात्री बारा वाजता येतात किंवा जे ग्रामस्थ जातात ते अनेक जण मोबाईल घेऊन जातात यावर काय नियोजन असतं असायचं होतं सिक्युरिटी चेक करून घेऊ त्याच मंदिरामध्ये सोडताना जे आहे सर्वांचे मोबाईल जे कोणाचे मोबाईल आत जाणार नाही या दृष्टीने प्रवेश ते सिक्युरिटीना सूचना देऊन मोबाईल जाणार नाही यासाठीचे मात्र मात्र गेल्या अनेक वर्षाचा असा अनुभव आहे की शिर्डीतले काही लोक किंवा काही बाहेरचे ओळखीचे लोक हेच मंदिराचा कबजे घालतात आणि बारा वाजता बरोबर त्यांची मंदिरात गर्दी असते त्याच्या संस्थांनी अवश्य केली आहे किंवा जसं आपण दिनगीदारांना आता प्राधान्य देतो त्याप्रमाणे कारण की मंदिरात मोठी गर्दी होती आणि त्यावेळेस सर्वसामान्य भाविकाला दर्शन होते करतो आहे डोक्यात मग माझ्या ते करायचं ते सर्वांशी चर्चा करून करतो म्हणजे आपण साई चरित्र पारायणसाठी जसं हे करतो तसं काय करता येईल का तसं करतो एक दोन दिवसात विचार करून